माझ्या सगळ्या माईबाप जनतेला माझा नमस्कार मागास माझ बी पी थोडं हाय झालं त्याला कारण काय होतं मी आता सांगते गेल्या वेळेस आता रदांबद्दल काय सांगते तुम्हाला आता सगळेजण म्हणतात सीमाताई तुमचा त्याग तुमचा त्याग खरा त्यागतो शरद मागच्या वेळेस जे अपयश आलं माझं खच्चीकरण झालं माझं सगळ्यांवरचा विश्वास उडाला मी खोट नाही बघणार आज पण मग अशी एवढी आलवड गर्दी कोण म्हणतो शरद आता अपक्ष उभे कोणता येता जरी नसला ना ते सगळे मायबाप रुपये जनता आहे मला माहिती आहे माझ्या आश्रूंवर पर त्याचा परिणाम झालेला आहे मी कदाचित डॉक्टरांना विचारणार आहे की ह्या गोष्टीचं उत्तर काय मला ना आश्रूच येत नाहीत आता माझं मन रडतं माझे डोळे रडायचं बंद झालेलं आज दोन हजार पाच पासून हा जो संघर्ष चालू आहे आदांचा तुम्हाला कोणालाच माहीत नाही पण ह्यावर पुस्तक लिहिलं जाणार आहे हे पण मी तुम्हाला सांगते एक काय असतं ध्येय वेळा माणूस मी त्याच्याबरोबर माझं आयुष्य जगलेली आहे माईबाप जनतेवर एवढं प्रेम एवढं विश्वास आज खरं अर्थाने मला इथे बघायला मिळालं आहे आणि खरंच ही विजयाची सभा आहे असंच मी म्हणून गेल्या वेळेस दादा येणार होते निवडून तुम्हाला माहीत नाही जरा पण कल्पना नव्हती आम्हाला असं काही घडेल म्हणून मी ओपूरला एकटीच राहत होते इथे सोसायटीचं मला नाव नाही आठवते त्यावेळेस मी शिवाजी दाता आढळराव यांचा प्रचार एकटीने केला नंतर शरद दादांचा प्रचार पण मी एकटीनेच केला कारण आम्ही आमचं घर पण नाही बांधू शकलो म्हणून मी तिथं राहत होते नंतर असं वाटलं एवढं कष्ट घेऊन एवढं दादांनी कष्ट केले एवढं एवढं प्रगती केली एवढं विकास केला आणि बसले होते अशीच जुन्नरला जायचं म्हणून माझ्या मुली आधीच जाऊन बसल्या होत्या पप्पा विजयी होतील असे मी जाऊन बसले होत्या मी बस देवाची प्रार्थना करत होते आणि दादांना मी म्हटलं आता मी जाणारे जुन्नरला परंत शेवट शेवट पर्यंत ते चालू राहील ते आकडे आकडे कमी कमी होत गेले दादा मला बोलले सीमा तिथेच नको येऊ जुन्नरला नंतर ते अपयश बघून माझ्यातच सुचत नाही जाता त्याच्यामुळे ना मी ही निवडणूक वगैरे म्हटलं ना मी घाबरते आणि तेव्हा मी दादांना म्हणायची नका करू तालुक्यात काम काही कष्टाचं चीज नाही होणार पण आता ही एवढी अलर्ट गर्दी बघा मला खरंच असं वाटत की जी आमदारकीचं नेतृत्व असतं ते फक्त माझ्या नवऱ्यामध्ये येऊ ते मतांनी बिज होणारच होते पण एवढं राजकारण एवढी राजकारण औ काय आयुष्यभर काय एवढी काही एवढी मोह मोठी बाका फार एखाद्याचं तुम्ही आयुष्य उद्धवस्त करायला ह्या वेळेस मला तो पण अनुभव आला अतिशय वाईट वाटलं पण मी टीका नाही करणार आता खरं तर मी अजून काय बोलणार नाही ज्या वेळेस येईल वेळ ते मग पुन्ही एक तर तुमच्या समोर येऊन बोले आता वेळ कमी आहे आपण दादांनाच बोलूया धन्यवाद सगळ्यांना